नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरने आणि उर्मिलाताई गायकवाड यांच्या कंदूरच्या राजाने चांगलंच गाजवलं आणि आता प्रेक्षकांना आतुरता आहे की मथुर आता कोणत्या मैदानात दिसणार. मित्रांनो, मथुर मैदान गाजवत असतो, त्याच्यामुळे प्रेक्षकांनासुद्धा आतुरता असते. मथुरप्रेमी असते, राहुलभाई पाटील यांचे फॅन्स आहेत की मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, आता मथुर जवळजवळ तीन ते चार दिवस आरामावरती आहे. मथुर आपला डायरेक्ट पाच तारखेला मित्रांनो घाटावरती बिंजोडचं मैदान आहे, या मैदानात शंभर टक्के आपला मथुर पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मला वाटतं डायरेक्ट अकरा तारखेला मथुर जुना देशमुख पट्टा मैदान आहे, त्या मैदानात मित्रांनो पळताना दिसेल. तर मित्रांनो, जुना बैलपोळा मैदान आहे अकराला, त्या मैदानात आणि सोळाच्या एकसष्ट फाटा मैदानात देखील पंचमिंद केसरी सर्जासोबत पळताना दिसेल. तर मित्रांनो, आत्ता डायरेक्ट पाच तारखेला दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट आपल्या नेहमी चॅनलवरती असतात येत असतात.